नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये लताला गिल्ट आलेला असतो. ऐश्वर्याच्या सांगण्यावरून ती घरात आली, रणदिवेंच्या कुटुंबामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि तरीही सगळ्या रणदिवेंनी तिला स्वीकारले म्हणून तिला खूप वाईट वाटत असतं. तिला स्वतःचीच लाज वाटत असते. ती जानकीला म्हणते, मला जायचे, मला नाही राहायचे इथे. जानकी खूप समजवायचा प्रयत्न करते पण लता काही ऐकत नाही. शेवटी ओवी येते आणि त्यावेळेस लता ऐकते. लता ओवी दोघी खेळायला बाजूला जातात. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला वाटते आईला या सगळ्याचा गिल्ट आलाय, आपण काहीतरी करायला हवं. ऋषिकेश म्हणतो, दिवाळी आली आहे ना, आपण धूमधडाक्यात दिवाळी साजरा करू, म्हणजे सगळ्यांच्या मनातलं सगळं निघून जाईल. आपण दोघं मिळून आता घरामध्ये आनंद परत आणू. ते दोघं लगेच दिवाळीच्या तयारीला लागतात. तर इकडे ऐश्वर्या मास्कमॅनला फोन लावते. मास्कमॅन विचारतो, आता काय झाले? ऐश्वर्या म्हणते, मी त्यांच्यासोबत आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करायला गेले होते, पण ते लोक काही सेटलमेंट करायला तयारच नाही आहे, आता काय करायचं? मास्कमॅन म्हणतो, तू ही अशीच उलटी कामं करू शकतेस, तुला कुठलंही काम सांगितलं ना तर ते तुला जमणार नाही. ऐश्वर्या म्हणते, ए पहिली गोष्ट माझ्याशी नीट बोलायचं तू, मी माझ्या बाजूने सगळे प्रयत्न केले, आता मी त्याच्या पुढे काही करू शकत नाही. मास्कमॅन म्हणतो, हे बघ, तू तुझं युजलेस डोकं जरा बाजूलाच ठेव, मी आहे इथे, मला जे करायचं होतं ना ते मी करून झाले. ऐश्वर्या विचारते, काय केलेस? मास्कमॅन म्हणतो, यावेळेस रणदिवेंच्या घरचं दिवाळं निघणार आहे, खूप आधी पेरलेल्या बॉम्बचा आता धमाका होणार आहे. ऐश्वर्या विचारते, म्हणजे काय, नेमकं काय करणार आहेस तू? मास्कमॅन तिला काहीच सांगत नाही आणि फोन ठेवून देतो. ऐश्वर्या इथे विचार करते. ऐश्वर्या म्हणते, काय म्हणाला हा धमाका म्हणजे नेमकं काय करणार असेल? तर दुसऱ्या दिवशी रणदिवेंच्या घरी फराळाला सुरुवातसुद्धा झालेली असते. जानकी चिवडा चकली बनवायला घेते. घरात आनंदाचं वातावरण असतं. तर जानकी सुमित्रा लता यांना म्हणते, तुम्ही दोघी जा आणि बाहेर जाऊन बसा, मी आणि अवंतिका आहोत ना, आम्ही फराळ बनवतो. त्या दोघी फराळ बनवत असतात आणि लता सुमित्रा हॉलमध्ये जायला निघत असतात आणि तेवढ्यात लताच्या हातून दूध सांडतं. आजी धावत तिथे येतात. आजी म्हणतात, बाप रे, दूध सांडलं, हे कोणाच्या हातून सांडलं, एवढा मोठा अपशकून. अवंतिका म्हणते, कोणाच्या हातून का सांडेना, मी आहे ना, मी पुसून घेते. लता म्हणते, नको नको, तू नको पुसू, मी या माझ्या हातून सांडले ना, मी पुसते. आजी म्हणतात, अच्छा म्हणजे तुमच्या हातून सांडलंय का हे? आजी पुढे म्हणतात, तरी म्हटलं तुम्ही या घरात आल्यापासून अपशकून कसा झाला नाही. सुमित्रा म्हणते, आई हे असलं काहीही बोलू नकोस हा. आजी म्हणतात, सुमित्रे राग आला का तुला? काय करणार आता बाबा, या घरात बोलायची सुद्धा सोय राहिली नाहीये. जाऊ द्या, असू देत, पडू देत हे दूध येतेच. कसं असताना काही लोकांचे हात हे त्यांच्या नशिबासारखेच फुटके असतात. सुमित्रा ओरडते. सुमित्रा म्हणते, आई पुरे कर. आजी म्हणतात, तू मला का ओरडतेस ग? ही बाई जेव्हापासून आपल्या घरात आली आहे ना तेव्हापासून नुसतं घरामध्ये अपशकून होतोय. आणि सुमित्रे, तुला माझं बोलणं आत्ता काही पटणार नाही, पण थोड्या दिवसांनी नक्कीच पटेल.
ही जी लता आहे ना, तुझ्या पायाखालची जमीन सरकून घेईल ना तेव्हा तुला कळेल आणि तुझ्या डोक्यात उजेड पडेल. आजी काही बाई बोलून तिथून निघून जातात. लताला जानकीला खूप वाईट वाटलेलं असतं. सुमित्रा आजींच्या वतीने लताची माफी मागते. लता म्हणते, यात तुमची काही चूक नाही हो, माझं नशीबच फुटकंय, माझ्या नशिबात कधी काही चांगलंच घडलं नाही. जेव्हा काही चांगलं घडेल असं वाटायला लागतं तेव्हाच नेमकं काहीतरी वाईट घडतं. आत्ता पण बघितलं ना तुम्ही काय घडलं, अहो चुकून हात लागला त्या दुधाच्या वाटीला माझा. जानकी म्हणते, आई चुकून लागला आणि आमच्यापैकी कुणाचाही हात चुकून लागला असता आणि तो पेला सांडला असता, तो कडेलाच ठेवला होता. आणि तू आजींचं बोलणं मनाला लावून घेऊ नको, त्यांचा स्वभावच तसा आहे. आम्ही आजींचं बोलणं अजिबात मनाला लावून घेत नाही. आई आनंदात राहायचं, दिवाळी आहे, जा बरं तिथे बस, जा गप्पा मारा दोघी, आम्ही येतो फराळ बनवून. सुमित्रा लता गप्पा मारायला जातात. तर इकडे माया आपल्या रूममध्ये असते. ती डॉक्टरांशी फोनवर बोलते आणि डॉक्टरांना सांगते की मी पैसे पाठवते, तुम्ही काही काळजी करू नका. माया फोन ठेवते आणि मागे वळते. लता तिथे आलेली असते. लता म्हणते, माया कोणाशी बोलत होतीस तू आणि कोणाला पैसे पाठवायचे आहेत? माया म्हणते, काकू आई बाबा हॉस्पिटलमध्ये गेले चेकअपसाठी आणि डॉक्टरांनाच मी म्हणत होते मी पैसे पाठवते. मी मोबाईल घेतला आहे, आता नवीन ॲप पण घेतलेले आहेत आणि आता काय मी सहजपणे माझ्या अकाउंटला असलेले सगळे पैसे हॉस्पिटलमध्ये पाठवून देते. दोघी गप्पा मारत असतात, जानकीचं कौतुक करत असतात. माया म्हणते, या वर्षीची दिवाळी मला माझ्या आईबाबांसोबत सेलिब्रेट करायची, त्यामुळे मी जाते. लता म्हणते, आजची रात्र राहा आणि उद्या जा. माया ठीक आहे म्हणते. तर इथे घराबाहेर काही माणसं येतात. ते कारमधून उतरतात आणि प्रॉपर्टीचे म्हणजेच घराचे फोटोज काढायला लागतात. गुलाब विचारतो, तुम्ही कोण आहात आणि फोटो का घेताय तुम्ही, काय चाललं काय? ते लोक गुलाबला म्हणतात, ही प्रॉपर्टी आमची आहे, जा तुझ्या साहेबांना बोलव, आम्हाला हे घर ताब्यात घ्यायचे. गुलाब आणि ती माणसं आतमध्ये येतात. गुलाब मोठमोठ्याने सगळ्यांना आवाज देतो आणि बोलवून घेतो. सगळे आतमध्ये येतात आणि सगळे त्या माणसांना जाब विचारतात. ते माणसं म्हणतात, आमची MKI company आहे, खूप मोठी कंपनी आहे, आमच्या कंपनीकडे तुमचं घर गहाण आहे आणि तुमच्या घर गहाण ठेवून आमच्या कंपनीकडून 50 कोटींचं कर्ज घेतलं आहे. त्या माणसाचं बोलणं ऐकून सगळ्यांना एकदम धक्का बसतो. जानकी म्हणते, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आमचं घर नाही गहाण ठेवलेलं कोणी, दुसरं कोणतं तरी घर असेल. ते फाईल दाखवतात आणि म्हणतात, आमच्याकडे हे ओरिजिनल पेपर्स आहेत. सौमित्र ते पेपर्स चेक करतो. सौमित्र म्हणतो, हो हे जे बोलताय ते खरं आहे. सगळे म्हणतात, हे असं कसं होऊ शकतं? ऋषिकेश म्हणतो, हो आम्ही तर कुठल्याही कंपनीशी कोणत्याही प्रकारचा व्यवहार केलेलाच नाही आहे आणि प्रॉपर्टीचे खरे पेपर्स आमच्याकडे आहेत. तो माणूस म्हणतो, मग आणा आणि दाखवा. जानकी पेपर्स आणायला जाते आणि इथे आजी पुरत्या घाबरलेल्या असतात. तर इकडे ऐश्वर्या खूप खुश असते. ऐश्वर्या सयाजीला म्हणते, डॅडा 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 मी खूप खुश आहे. आज रणदिवेंच्या घरातला माहोल बघण्यासारखा असेल. असं वाटतं ना की तिकडे जावं आणि तिकडे बघावी त्यांची पडलेली तोंडं. जायचं का आपण तिथे? सयाजी म्हणतो, पोरी सगळं तुझ्या मनासारखं होणार आहे, पण जरा धीर धर.
तुझ्या मनासारखं सगळं होणार, तुला सगळं बघायला मिळणार आणि सुनवायला सुद्धा मिळणार. पण काय ना, आत्ता तुला जरा धीर धरावा लागेल. आत्ताशी फक्त त्यांच्या घरावरती कब्जा झालाय. ज्या दिवशी रणदिवे कुटुंब सगळं रस्त्यावरती येईल ना सामानासकट, त्या दिवशी जायचं आपण त्यांच्या इथे आणि त्यांची पडलेली थोबाडं बघायची आणि त्यांच्यासमोर दिवाळी साजरी करायची, तीही दणक्यात. ऐश्वर्या म्हणते, हो दिवाळी तर साजरा करायची, पण त्यासोबत त्यांच्यासमोर आपण फटाकेसुद्धा फोडायचे आणि त्या फटाक्यांचा जो धूर निघेल ना, त्या धुराने त्या रणदिव्यांचं तोंड काळं करून टाकायचं. सयाजी म्हणतो, हो पोरी, हेच करायचं आपण. ऐश्वर्या खूप खुश असते. तर इथे जानकी खरे पेपर जाणून दाखवते. ते पेपर चेक करतात आणि ते लोक म्हणतात, आम्हाला फसवताय का, हे डुप्लिकेट पेपर आहेत. सौमित्र पेपर चेक करतो आणि म्हणतो, हो हे तर डुप्लिकेट पेपर्स आहेत. सौमित्र जानकीला विचारतो, वहिनी आपण डुप्लिकेट पेपर त्या माणसाला दिले होते ना? जानकी म्हणते, हो, पण हे असं झालं तरी कसं? यामागे काहीतरी गडबड नक्कीच आहे. आजी खूपच घाबरलेल्या असतात. सगळ्यांना वाटतं की हे काम कोणीतरी आपल्या घरच्यांनी केलंय, ऐश्वर्याच्या बाजूने कोणीतरी केलंय. आजींना समजतं की आता सगळं आपल्यावरती उलटणार आहे, सगळं आपल्यावर शेकणार आहे. सौमित्र विचारतो, वहिनी तू खोटे पेपर्स नाही दिले का त्या लोकांना? जानकी म्हणते, मी तर रेड फाईल दिली होती, त्यामध्ये खरे पेपर्स होते की खोटे नाही माहिती. तिकडे आलेला माणूस म्हणतो, ज्या माणसाला तुम्ही प्रॉपर्टीचे पेपर्स दिले होते त्या माणसाने तुमच्या प्रॉपर्टीचे पेपर्स आमच्या MK कंपनीकडे दिले आणि त्याच्यावरती कर्ज घेतलं 50 कोटींचं. तुमचं घर, कंपनी, शेती सगळं आमच्याकडे गहाण आहे. आजपासून तुमची सगळी प्रॉपर्टी आमची आहे. आम्ही तुम्हाला फक्त 1 महिन्याची मुदत देतोय. 1 महिन्यात तुम्ही हे घर रिकामं करायचे. आम्ही तुमचे सगळे अकाउंट फ्रीज करून टाकलेले आहेत, त्यामुळे तुमच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे. घरात हे सगळं घडतंय बघून सुमित्राला एकदम चक्कर येते. सौमित्र त्या लोकांना म्हणतो, निघा आता, आम्ही हे घर सोडायचं का इथे राहायचंय हे आम्ही तुम्हाला कोर्टात सांगू. ते लोक तिथून निघतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऐश्वर्या इथे मनात म्हणते, जानकी रणदिवे कुटुंबाची ढाल बनून राहत होतीस ना त्या घरात, पण आता तुझ्या घरच्यांचा तूच केसाने गळा कापलायस असं सगळ्यांना वाटणार. सगळे तुझ्यावरती आरोप करणार की तूच हे सगळं मुद्दाम केले तुझ्या आईला सोडवण्यासाठी, आणि आता खऱ्या अर्थाने सगळी चक्र फिरणार. ऐश्वर्या खूप खुश असते. तर इकडे ऋषिकेश म्हणतो, मला असं वाटतंय की या सगळ्यामागे त्या ऐश्वर्याचा हात असणार, तिनेच आपल्या घरातले प्रॉपर्टीचे पेपर्स नेले असतील. सुमित्रा म्हणते, पण ऐश्वर्या तर आपल्या घरात आलीच नाही. तुम्हाला असं म्हणायचं आहे का ऐश्वर्याने आपल्या घरातले पेपर्स घरातून काढून घेऊन गेली? पण असं कसं होऊ शकतं? जानकी म्हणते, ते शोधायचे, हे असं कसं झालं, कुणी आपल्या घरातले पेपर्स काढून तिच्या हातात दिलेत. इथे आजी खूप घाबरलेल्या असतात.